नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सगळे ज्येष्ठ, जुने, जाणकार, तरुण सगळेजण आज एका विचाराने एकत्र आलेले आहेत.
भाजपा परभणी महानगरतर्फे दिवाळी स्नेह संवाद मेळावा उत्साहात संपन्न. परभणी: भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीने दिवाळीच्या शुभ पर्वानिमित्त पदाधिकारी व कार्यकर्ता दिवाळी फराळ व स्नेह संवाद मेळावा सोमवारी दिनांक वीस ऑक्टोबर रोजी कौस्तुभ मंगल कार्यालय, कारेगाव, परभणी येथे स उत्साहात संपन्न झाला.
सगळ्यांना प्रत्येक ठिकाणी, मग त्या नगरपालिका असू दे, पंचायत समित्या असू दे, जिल्हा परिषद असू दे,
या मेळाव्यास राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, माजी मंत्री सुरेशराव वरपुडकर, जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, हरिभक्त पारायण माधवराव आजेगावकर, विजयराव वरपुडकर, विलासमामा चांदवडकर, प्रमोद वाकोडकर, डॉक्टर केदार खटिंग, राजेश देशमुख, संजय शेळके, सुनील देशमुख, दिलीपराव देशमुख, विलासराव कौसडीकर, प्रशांत सांगळे, मोकिंद खिल्लारे, रितेश जैन, मधुकर गव्हाणे, मोहन कुलकर्णी, संतोष चौधरी, राधाजी शेळके, प्रदीप तांदळे, मंगलताई मुदगलकर, मनीषा जाधव यांची व्यासपीठावर उपस्थिती व मार्गदर्शन लाभले. पालकमंत्री मार्गदर्शनपर भाषणात सांगितले की भाजपा हा कार्यकर्त्याच्या कष्टावर उभा असलेला पक्ष आहे. आगामी परभणी महानगरपालिका निवडणुकीत प्रत्येक कार्यकर्त्याने एकसंघ राहून पक्षाचे बळ अधिक वाढवावे. दिवाळी हा आनंद, ऐक्य आणि नवचैतन्याचा सण आहे. त्याच उत्साहाने आपण जनतेत जावे आणि विकासाचा दीप प्रज्वलित करावा. त्यांनी पुढे कार्यकर्त्यांना आवाहन केले की भाजप सरकारने केलेली जनकल्याणकारी कामे प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणे ही सर्वांची जबाबदारी आहे.
ही माझी स्वतःची निवडणूक आहे असं समजून मी लढेल. नेतृत्व सुद्धा त्याच पद्धतीने लक्ष देणार आहे. पण जो लढणारा किंवा इच्छुक उमेदवार आहे त्याचं सुद्धा योगदान तशाच पद्धतीने शंभर टक्के मदतीचे पैसे जमा होणार आहेत.
संघटनाच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांपर्यंत आपला संवाद अधिक दृढ व्हावा. कार्यक्रमाच्या माजी आमदार शिरीष वरपुडकर यांनीही मार्गदर्शन केले.
आता पण तातडीची मदत मिळालेली आहे.
या स्नेहसंवाद मेळाव्यात भाजप परभणी महानगरातील पदाधिकारी, विविध आघाड्या, प्रकोष्ठ, सेल, पन मंडळ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख तसेच असंख्य कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त उपस्थिती लाभली.
अमित भाईंनी पण काल सोळाशे करोड रुपयाचं अतिरिक्त तो.
या यशस्वी यशस्वी योजनाबद्दल भाजप परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले. महानगरपालिका निवडणुकीत भाजपाचा नक्कीच विजय होईल असेही त्यांनी मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भालचंद्र गोरे तर आभार प्रदर्शन शंकर आजेगावकर यांनी केले. कार्यक्रमानंतर पारंपरिक दिवाळी फराळ आयोजित करण्यात आला. उपस्थित मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्नेहपूर्वक संवाद साधत आपापसातील एकात्मता आणि कार्यनिष्ठतेचा संदेश दिला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आमचे महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी संपूर्ण महानगर येथील आमचे पदाधिकाऱ्यांचा स्नेह मेळावा ठेवला होता आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, जानेवारी पूर्वी सर्व निवडणुका घ्यायचं. मग त्या निमित्ताने सुद्धा आम्ही इथं सर्व जमलेल्या आमच्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
दीदी, आपण सांगितलेलं आहे की जनता पार्टी स्वबळावर लढत आहे.
तुम्ही माझं भाषण नीट ऐकलंच नाही. स्वबळावरती बघा, मी सांगते, परभणी जिल्ह्यामध्ये सगळे एवढे उमेदवार त्यांच्याकडे नाहीत. भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारांची मोठी संख्या आहे, कारण की जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका आणि महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये मतदार हा भारतीय जनता पार्टीला मतदान करण्यासाठी इच्छुक असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांची रांग लागलेली आहे.
शेतकरी बांधवांना काय सांगाल? आज नाराज आहे त्यांच्यापर्यंत मदत आतापर्यंत पोहोचली. आपण काय सांगाल आणि नागरिकांना शुभेच्छा द्या.
बरं, एकच मिनिट. मी आताच अ, अतिवृष्टीची मदत आपल्या जिल्ह्यातील ऐंशी टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज सकाळपर्यंत जमा झालेली आहे. उर्वरित रक्कम सुद्धा म्हणजे शंभर टक्के दुपारपर्यंत संपूर्ण शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि आज दिवाळी निमित्त आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा वासियांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते की त्यांना ही दिवाळी आनंददायी व आरोग्यदायी जावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.